सुरुवातीला छत्रपती संभाजीनगरमधून एक महत्त्वाची बातमी. अब्दुल सत्तार यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी सिल्लोडचे भाजपा शहराध्यक्ष कमलेश कटारिया यांची मागणी आहे. लोकसभा निवडणुकीत अब्दुल सत्तारांनी महायुतीच्या विरोधात काम केल्याचा आरोप, अब्दुल सत्तार यांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस उमेदवारांचा प्रचार केल्याचा आरोप, सिल्लोडमधील भाजप संपवण्यासाठी अब्दुल सत्तार यांचा प्रयत्न असल्याचा देखील आरोप. अब्दुल सत्तारांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याच्या मागणीसाठी भाजप पदाधिकाऱ्यांच्या यांनी बावनकुळेंना पत्र लिहिलेलं आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधून अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सत्तारांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मोहसिन लाईव्ह आहेत. मोहसिन, महत्त्वाची बातमी छत्रपती संभाजीनगरमधून समोर येते. अब्दुल सत्तारांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी करण्यात येते, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच किरण, लोकसभा निवडणुकीनंतर जालना लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांचा जो पराभव झाला त्यानंतर भाजप आणि अब्दुल सत्तार यांच्यातील वाद हा आणखीन वाढल्याचा पाहायला मिळतोय. अब्दुल सत्तार यांनी जे आहे तर रावसाहेब दानवे यांचा प्रचार केला नाही, काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार केला असा आरोप होत आहे. सोबतच स्वतः अब्दुल सत्तार यांनी एन डी टी व्हीला मुलाखत देताना आपल्याच कार्यकर्त्यांनी रावसाहेब दानवे यांचा पराभव केला असं म्हटलं होतं आणि त्यानंतर हा वाद आणखीनच वाढल्याचा पाहायला मिळतोय. आणि आता थेट अब्दुल सत्तार यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी भाजपचे पदाधिकारी करतात. याबाबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र देखील लिहिण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा वाद आणखीनच वाढताना पाहायला मिळतोय. तर अब्दुल सत्तार यांच्या या सगळ्या टीकेला बोल उत्तर देताना त्यांचा अब्दुल सत्तारांचा उल्लेख औरंगजेब म्हणून जे आहे तर रावसाहेब दानवे यांनी केला होता. त्यामुळे रावसाहेब दानवे विरुद्ध अब्दुल सत्तार असा वाद मराठवाड्यात पाहायला मिळतोय आणि त्यातच आता भाजपचे पदाधिकारी देखील आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत आणि मंत्रिमंडळातून जे आहे तर अब्दुल सत्तारांची हकालपट्टी करा अशी थेट मागणी आता होत असताना पाहायला मिळते. त्यामुळे हा वाद आता कुठपर्यंत जातो आणि यावर आता अब्दुल सत्तारांची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण.
अगदीच मोहसिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या महत्त्वपूर्ण माहितीसाठी.